एवढं लांब पिशवी कसं आणणार मी? तुम्ही सांगा मला.
मग पहि- अगोदर तरी सांगायचं, मग मी घेतलंच नसतं तसं.
नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर स्टॉल चालू केल्याबरोबर तीन चार कस्टमर खूप चांगले येऊन गेले, पण एका ताईसोबत माझा वाद झाला. बघा, मी बटाटा हातात घेऊन थांबले का की ते फोनवर बोलत होते म्हणून. कारण काय झालं की त्यांनी मला आले पहिल्यांदा तर मला विचारले की स्प्रिंग बटाटो कितीचे आहे. मग त्यांनी प्राईस बघितले तर मला बोलले की चीज स्प्रिंग बटाटो द्या साठवालं. तर त्यासाठी माझा बटाटा कसा असते, मोठा असते का की ते साठवाला आहे म्हणून. आणि जे पेरी पेरीवाला असते ना ते तीसवाला असते, म्हणजे छो छोटासा बटाटा वापरते मी. तर त्यांनी काय केले, पंधरा मिनटं फोनवर बोलून ना मग मला बोलले की चीजवाला नाही पाहिजे, पेरी पेरीवाला पाहिजे. मग हे बटाटा माझं नुकसान झालं की नाही, का की त्याच्यामध्ये मी लाकडी टाकली होती. तर मग मी छोटा बटाटा घेऊन ठीक आहे म्हणलं जाऊ दे, मुलांना पाहिजे ना त्यांच्या, तर ठीक आहे म्हणलं. आणि त्यांना मी बोलले पण की माझ्याकडं पार्सलसाठी थैली नाही आहे, तर त्यांनी ओके पण बोलले मला. तर मग मी बटाटं स्प्रिंग बटाटे केले आणि पॅकिंग करू लागले. तर त्यांनी माझ्यासंग वाद पण घातला आणि माझा पंचवीस मिनिटं त्यांनी माझा गॅस वाया घातले, का की त्यांनी फोनवर बोलत होते आणि माझा गॅस चालूच होता. तर तुम्ही बघू शकता, असं जर कस्टमर जर भेटला तर कसं होणार, मला काय परवडणार, तुम्ही मला सांगा. तीस रुपयाची गोष्ट घेतली आणि तिने माझ्यासोबत इतका वाद घातला ना, तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि माझं तेल पण जळते आणि गॅस पण जाते. पहिलं ती साठवाला बोलली आणि नंतर तीसवाला बोलती, आणि ते तीसवाल्यामध्ये सुद्धा तिनं किती वाद घातला माझ्यासोबत, का की मला म्युन्सिपाल्टीवाल्यांना आधीच सांगितले की प्लास्टिकची थैली वापरू नका ताई तुम्ही, का की जर तुम्ही वापरले तर तुम्हाला दंड भेटणार. तर मी वापरत नाही, मी बटर पेपरमध्ये गुंडाळून देते. आणि ते स्टिक आहे का तेरा चौदा इंची अशी असते, तर तेवढी मोठी पिशवी आणणार कशी, मला परवडणार कसं, तुम्ही मला सांगा. तर मी त्यांना तेच सांगत होते, तर पण त्यांनी ऐकत नाही. उठ मग त्यांनी त्यांनी खूप माझ्यासोबत तुम्ही तुम्ही केली आहे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता, एक लेडीज जर एका लेडीजला सपोर्ट करत नसणार तर कसं होणार, तुम्ही मला सांगा. तर त्यांना समजायला पाहिजे, लाडकी बहीण योजनापासून मी स्टार्ट केले, नवीन नवीन आहे, तर आपण ॲडजस्ट थोडंसं करावं. जर तुमची जर मला साथ राहिली तर मी पुढे चालून थैली पण ठेवणार, ते पण लपून ठेवणार, पण मी सुविधा ठेवणार काही ना काही नाही का पार्सल. पण तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा, मला हेच माझी इच्छा आहे. एक लेडीज म्हणून तुम्ही माझ माझ्यासोबत तुम्ही थोडंसं मला सांभाळून घ्या असं मला म्हणायचं आहे. का की कसं असते बघा, जर तुम्ही मला सांभाळलं नाही, तुम्ही तुम्ही करसाल तर ते दिवस पण खराब जातो आणि हे पण होऊन जातं, मग त्यांनी मन पण नाही लागत आपल्या धंद्यावर, जर कस्टमर जर आपल्यासोबत असा वागला तर. आणि ह्या जागी जर एखादा दादा राहिला असता तर त्यांनी ॲडजस्ट नक्कीच केला असतं. ह्या आधी खूप जण असे दादा आहेत की त्यांनी ॲडजस्ट केलेतच केले. तर तर मला खूप वाईट वाटलं की एक लेडीज असून मला सपोर्ट नाही केले त्यांनी. मला खरंच खूप पैसे वगैरे दिले बघा, सगळं झालं. आता तुम्ही हे व्हिडिओ बघा, तुम्ही पार्सल देताना वीस रुपये त्यांना मी वापस दिले, पन्नास दिले बघा तुम्ही आता.
तर कसं असते माहिती आहे का, जर कस्टमर चांगला असला, ऍडजस्ट करत असला. आता बघा, पहिलं पिशव्या बंद होत्या तेव्हा कसं सगळ्या भाज्या, वडापाव वगैरे सगळे थैली ह्याच्यामध्येच नेत होते, पेपरामध्येच.
थैली नहीं है मेरे पास, थैली मराठी है मुझे म्युनिसिपालिटी वाले.
थोडं नाही आली ना तर मग दहा ते अकराच्या बीच मध्ये भेटायला भेटतात
वैशाली नगरसाठी इथूनच जाईल का बस? वैशाली नगरला जायचं आहे, इथं तर आहे वैशाली नगर.
सकाळ सकाळी. हा इकडे जावा ना, इकडं three seventy three seventy three एक इकडे येणार, इकडे येईल का आता? आता हवा येणार आता तर येईल. चारशे पाचला जाणार नाही, योगी जाणार, योगी मध्ये नका घेऊ. मग जाणार सत्तावीस नंबर आहे थ्री सेव्हन्टी वैशाली नगर ट्रेनच जाणार.
ते बघू आता.
जरा काय सांगायचं, पॅक करून द्या नीट.
काय आहे हो? असं कसं पॅक करायला, पॅक
अरे कसं घेणार तुम्ही तरी विचार करा, असं काय हातात थोडी घेणार ते.
पॅक असंच आहे माझ्याकडे पार्सल. मला मेन कापडे ऑर्डर दिलं
मग पहिलं तरी सांगायचं कसं हे करू नये, हे कसं घेणार? कोण पार्सल घेत तर त्यांना तरी द्यायचं.
पार्सल मी असंच घेते, मला पहिलंच मना केलेलं आहे. मेन कापड
पण हे रॅप तरी करा जरा, काय कसं घेणार कसं म्हणजे?
कसं म्हणजे असंच घेऊन जाणार ना, कसं काय घेणार?
पण ह्याला तरी का मी असं करणार, मी पर्स मध्ये तरी टाकणार, हे कसं बंद करणार? कोणाकडनं घ्या ना ते पिशवी द्या ना, एक ही तरी द्या, ह्याच्यामध्ये टाकायला तरी होणार.
तुम्हाला मी पहिलंच सांगते, पिशवी कसं देणार? एवढं लांब पिशवी कसं आणणार मी, तुम्ही सांगा मला.
मग पहि अगोदर तरी सांगायचं, नाही मी घेतलंच नसतं तसं. हे कसं टाकायचं?
आता ती तुमची प्रॉब्लेम आहे, मला पिशव्या अलाउड नाही.
तुमची प्रॉब्लेम नाही, तुमची प्रॉब्लेम पहिलंच सांगायचं का असं नाही देणार पार्सल मध्ये पिशवी नाही देणार.
काय नाही देणार
हा चालेल, तसं मी आतमध्ये टाकणार. तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर मी पण समजते.
मला, मनाई केली. तुमच्या एका पिशवीमध्ये माझं सगळं सामान उचलून देणार माहिती आहे का?
हा मी हा नाही ठीक आहे ना, मी टाकते ना आतमध्ये.
मग
तर तुम्ही बघितलात ना, त्या ताई वाद घालत होत्या. माझ्याकडे पिशवी नव्हती तरी पण मी माझे ते डब्बे असतात ना, ते असे टाकायचं ते मसाले वगैरे, त्याची मी पिशवी त्यांना दिली. तर आता मी माझे डबे मी तसेच आणले. माझे मसाले सगळे घरी आल्याच्या बाद खाली पडून गेले माझे मसाले. माझं नुकसान किती झालं. असं ॲडजस्ट करायला पाहिजे थोडंसं, नाही का? पिशवी ठेवणार मी, पण मी त्यांना विचारून पिशवी ठेवणार. तर हे बघा, ह्यांची दुकान आहे या बाळाची, नारळ विकतो हा. सकाळपासून अं, कितना बजे आता है बेटा तू? छः बजे, छः ते रात को आठ बजे तक है ना? और ये सलमान का सलून है, सलून है सलमान का. किधर गया पता नहीं, किधर गया वो, किधर गया वो? फोन लगा रहा है क्या उसको? इतना नारियल बेचा है उन्होंने, इसमें लेके आते, याच्यात घेऊन येतात तो. बाहर गया ये दुकान ऐसे छोड़ के गया क्या? ये देखो इसका दुकान, सलमान भैया का दुकान. ये उनकी बैग वो इधर ही है ऐसा. मेरा दुकान, चलो मैं जाती हूँ मेरे दुकान. भैया, ओ भैया, भैया, ओ भैया, भैया.
तर आजचा दिवस असा गेला. तर शॉप मी बंद केले, आशिष आला मला घ्यायला. तर चला, मी इथंच मी ब्लॉग मी खतम करते. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय, काळजी घ्या.